ती मी बैलांना चारलं होतं, मला बैलच आवरत नव्हती, एक महिनाच चारलं होतं. मी बैलांना चारायचं बंदच केलं अक्षरशः. गाया बी अशा दुधाला वाढल्या म्हणता दोन लिटर, एक गाय दोन लिटर वाढली, फॅट वाढली, डिग्री वाढली, अशी मौज झाली गाय.
चरा येईल
माणसं म्हणायची रोज धुतो काय, मी म्हणलं दोन दोन महिने मी गाया धुतोच नाही. आणि मग म्हणले इतके चका कस काय गाया राहत्यात. मी
धुवून पण चकाकी किती म्हणा, ही आतली चकाकी, ही गन पावडरची नाही म्हणा.
हो आतली चकाकी मी म्हणलं ना त्यांना. माझं दुधू सर भटीव असतं खव्याच्या, तिथं खव्या भटीव नेलं का तो खव्या मला म्हणायचा ही खवाच वेगळाच लागतोय, ह्याची चव वेगळीच आहे.
हा हा साखर कोण टाकते तुमच्या गाई?
हा
साखर खाती का तुमची?
गो गोड लागतोय म्हणायचा खवा.
खूप गोड लागतो.
माझ्याकडे दोन जर्शी गाय आहेत, माझ्या खवाने घेऊन जायची, माझा खवा न्यायची.
लोक म्हशीच्या दुधाऐवजी तुमचा खवा नाही, म्हशीच्या खव्याऐवजी.
हा तुम्ही विचारा आता, इथंच भटीवाला आहे, विचारा आपल्या खव्याची चव. सर ह्याच्या आधी आम्ही मिल्क चार्जर वापरलं होतं तीन वर्षापूर्वी, ती कृषी अमृत आणलं तेव्हा, पण आम्ही आणलं होतं किलोभर.
हा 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 हा
मी ते चारलं एका गायला आणि तीन दिवस चारलं, ती गायच अशी डरंगळायच लागली, फोकच हाणायला लागली.
बर हा हा बर काय काय चाललंय हे?
डॉक्टर आणला, डॉक्टर म्हणला काय कशाला चारतो, हे काय चारलंय बंद करून टाक.
हा हा बंद करून टाक.
मी ती धरलं दिलं फेकून, डायरेक्ट उकडे दिलं टाकून.
अहो बेमारी होती पोटातली सगळी बाहेर पडली की हो सरी, बेमारी बाहेर पडली.
बरं का सर, एक मिनिट ऐका. मग ह्यांच्याकडे आम्ही कृषी अमृत आणा गेलो, ह्यांच्या संग चर्चा झाली.
मी प्रत्येकाला प्रत्येकाला मी सांगतो की तुम्ही जरी ते गाय डरगळली तरी घाबरू नका, तुमची बेमारी बाहेर फेकीन पुन्हा क्लिअर करू की बने.
एक मिनिट ऐका, लक्षात आलं का सर? माझं ऐकून घ्या. ह्यांच्याकडे आणा गेलो आम्ही कृषी अमृत. मी म्हणलं सर तुमचं मिल्क चार्जर वराट सर, तुमचं मिल्क चार्जर आम्ही चारलं होतं भाऊ, गायलंय डरंगाळत्यात. ही नको म्हणलं, हा ही नको म्हण, ही म्हणले डरंगाळली ना डबल चारायचं, तुझी गाय मिली तर मी भरून देईन.
म्हणजे तिला डायरेक्ट हागवण लागली. अरे बाप, क्या बात, क्या बात.
ह्यांनी इतका मला दम दिला,
हा, इतकं सांगितलं मी त्यांना.
येस,
मी भरून देईन म्हणले, तुला काय करायचंय का, आधी पैसे टाकू तुझ्या खात्यात. मी म्हणलं नाही,
हा आधी टाकू का
फारच करते एवढी हिंमत.
एवढं तुमचं ही ना मी डबल, हा एवढं ठाम सांगितलं.
एवढं तरी आपण सगळे अनुभव घेतले की
बर,
हा मग मी म्हणलं मी डबल चारतो, डरंगाळायला लागतं. आणलं ना ती, मी चार हा परत आणलं, परत पण बकेटच आणली सोळा किलोची, ती ही पाच
परत आणलं पाच किलो,
पाच किलोची
किलोची सव्वा सोळाची, ती चा चाराय चालू केली.
सोळाशे रुपयाची.
लागली ना गाय डारंगाळायला.
परत
परत ह्यांना फोन केला, लागली बघा. पात मग हे म्हणले तुला काय सांगितलं, तुझी गाय भरून देईन ना.
डबल चार, डबल चार,
हा तू आता फोनच करा ना, डबल चार.
डबल म्हणजे डोस डबल केला परत.
डबल केला मी, दोनशे चालू केलं, शंभर चारीत होतो.
म्हणजे शंभरने ती तिला डिसेंट्री लागली, तुम्ही परत दोनशे चालू केलं.
हा हा मग दोन तीन दिवस गाय डारंगाळली, पण पुन्हा अशी पवटी धरली म्हणता, आणि गाय काय काय बी खायची, वैरण टाकूस तरच दमकी अशीच करायची. मला खाती का काय पंच
क्या बात है, क्या बात.
लय लयच कला झाली भारी.
खरंच ही खरी परिस्थिती बरं का सर. डॉक्टरची व्हिजिट करायचा गायांचा, त्या डॉक्टरनी मिल्क चार्जर चालू केलं.
हा हा
मागवलं. हा,
त्यांना म्हणलं एकदा चारून बघा तुम्ही, दुधात अशी भाकर अशी चुरू चुरू खाऊ वाटते, काय सांगावं तुम्हाला, इतकी चव वाढली दुधात.
नाही नाही,
जर्सीचा दूध खरंच
हा म्हशीचं बी नाही,
जर्सी जर्सीच.
मी तुम्हाला अशी म्हणजे काय, हा
अतिशयोक्ती नाहीये.
हा हा
नाही, मला मला सगळं माहिती आहे.
खरं परिस्थिती सांगतो.
यांना कळू द्या, यांना यांना.
यांना यांना कळ
तुमचं एक प्रो प्रोजेक्ट इतका भारी, मिल्क चार्ज
हा हातात ठेवा, हातात ठेवा. हा,
हातात असं
एकच नंबर.
का बरं?
तर काय सांगावं, गाय अशी बनती. मी बैलांना चारलं होतं, मला बैलच आवरत नव्हती, एक महिनाच चारलं होतं. मी बैलांना चारायचं बंदच केलं अक्षरशः. <laughs> काय सांगावं तुम्हाला.
गाडीत मागे बसून नक्कीच नव्हते बैल.
हो, बसूनच देत नव्हती बैल सारखी.
हा, सारखं ते सारखे.
आणि तुम्हाला सांगतो अशी बी तयार झाली म्हणता, नुसती अशी शेपच दिसायची बैल.
हा, उतरते ना शर्यतीला.
ठीक आहे, ते घ्यायचं हिडो घ्यायचा ना सर आपला आता.
<laughs>
हा,
हा, हिडो घ्यायचा त्यांचा.
नाही ते बंद केलाय, बैलांना चारायचं बंदच केलं. बे वाटायला लागलं बैलापाशी जायला मला.
नाही पण ते
<laughs> ते बंदच कर.
आज बायला पाहिजे.
हो, माझ्याच बैलापाशी. बैल एकदम गरीब होती, लक्षात आलं का? पण ती तुमचं मिल्क चार्जर चारलं का आता काय मस्ती आली म्हणता, अशी सोडली बोकली तरी हरणावणीच उड्या हाणाची, पाणी प्या सोडली तरी बी.
मस्ती मस्ती मस्ती.
आणि दूध उड्या हाणते का पाच किलो बकेट नाही घेतली पुन्हा पंचवीस किलो पॅकेट, पंचवीस किलो पॅकेट घ्यायची डायरेक्ट
हो डायरेक्ट.
आम्ही सगळे आता
पैसे.
हो,
मिल्क चार्जर चारतो जनावरांना.
गाया बी अशा दुधाला वाढल्या म्हणता, दोन लिटर एक गाय दोन लिटर वाढली, फॅट वाढली, डिग्री वाढली, अशी मौज झाली गाय.
आज चरा येईल
माणसं म्हणायची रोज धुतो काय, मी म्हणलं दोन दोन महिने मी गाया धुतोच नाही. <laughs> आणि मग म्हणले इतके चका कस काय गाया राहत्यात. मी
दोन कोण चकाकी किती म्हणा, ही आतली चकाकी, ही गन पावडरची नाही म्हणा.
हो आतली चकाकी मी म्हणलं ना त्यांना.
चमकच कमी होत नाही का गुरावरली.
हो, अशी मस्त आहे म्हणता तुमचं मिल्क चार्जर, तिला मी रोज चारतो फक्त पन्नास ग्रॅम.
हा, तुमचं नाही, आपलं म्हणायचं आता. मला तुमच्यात घ्या.
माझं दुधू सर भटीव असतं खव्याच्या, तिथं खव्या भटीव नेलं का तो खव्या मला म्हणायचा ही खवाच वेगळाच लागतोय, ह्याची चव वेगळीच आहे.
हा हा, साखर कोण टाकते तुमच्या?
हा
गाई साखर खाती का तुमची?
गो गोड लागतोय म्हणायचा खवा.
खूप गोड लागतो.
हो, आणि माझ्या मा लोक म्हशीचा खवा न्यायचा, ती
आता आपण सर चहा पण येतो ना, चहात आपण जेवढं दुधाला
हा,
माझ्या गायचाच खवा न्यायची. माझ्याकडे दोन जरशा गाय आहेत, मी मिल्क चार्जर त्यांना चारतो, त्याचा खवा लोक न्यायची.
काय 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 काय
माझ्याकडे दोन जरशा गाय आहेत, माझ्या खवाने घेऊन जायची, माझा खवा न्यायची.
लोक म्हशीच्या दुधाऐवजी तुमचा खवा नाही, म्हशीच्या खव्याऐवजी,
हा, तुम्ही विचारा आता इथंच भट्टीवाला आहे, विचारा आपल्या खव्याची चव.
जर्सी गाईचा
जरशा गायचा न्यायची, म्हशीचा.
म्हशीच्या खव्याऐवजी
हो, जरशा गायचं न्यायची, त्याची गुढीच वेगळी लागायची.
म्हणजे मिल्क चार्जरनी एवढा इफेक्ट होतो असं त्यांचं म्हणणं आहे.
तुम्ही काय नाही वापरत मग?
माझ्याकडे जनावर नाही सर.
घ्या घ्या गुडघ्यासाठी घ्या.
स्वतःच्या जीवनासाठी घ्या.
हो, नाही नाही, जनावर घ्या, तिला मिरच्याचा चारा आणि आपले गुडघे रिपेअर करा.
गाय घेतली एक मी, गावरान गावरान गाय. बरोबर.
कशा डॉक्टर पैसे नेऊन घालता?
ठीक आहे, ठीक आहे.
त्यो भट्टीवाला म्हणायचा तू साखरच टाकत असशील.
गाईला नेऊन घाला. मी म्हणून ना गाई साखर खाते तुमची, तिला सांगायचं आपली गाई साखर खाते.
हो
<laughs> अरे दुसरं काय बोलणार आहे आता?
आपण दु दुसऱ्या दुधासारखे जर साखर टाकली ना चहा सर, चहा पी वाटत नाही, आपली चहा पी वाटत नाही.
हा
आणि साखर कमी टाकली की इतकी गोड लागते की दुसऱ्या पण ते म्हणते चल आधी घरी चहा पिऊ, हॉटेलमध्ये नग.
हा,
हा, आता आपल्या इथे गिरायक आले दोन शॉपवर, त्यांना म्हणलं हे गाय कोणची आहे? ती म्हणली जर्सी. ह्याचं दूध तुला उंचाला पाठवणार म्हणलं मी. हे दूध खाऊन काय होते प्रक्रिया आहे फक्त बघ.
बर बर बर.
हा.
आणि त्या प्लास्टिकच्या बाटल्या
मग आणि आधी माझी गाय प्लास्टिक खायची, कॅबला खायची, काही खायची, सो हा सोडली का ती सगळ्या सगळ्या रानात ही पहिली प्लास्टिक सापडायची, चारा सापडीत नव्हती.
हा पोरं क्रिकेट अगोदर अगोदर हा काही पण खायचं. बर बर,
पण आता तुम्हाला सांगतो काय शालसाठी तोंड लावित नाही गाय.
क्या बात, क्या बात.
आणि सहाच महिने झालं मी कंटिन्यू चारतोय. आणि तुम्हाला तर बायलाच इथं कॉमेंट्री सांगितली, बायलापाशी मला जायचंच बे वाटायला लागलं, त्याच्यामुळे ते बंद केलं.
कॅम्सेल भरून निघाला की सर.
हे काय इथं बैल आहे इथं व्यवस्थित.
नाही बरं झालं बैल
रोडच्या गाला होते ना आता त्यांनी.
तुमचा अनुभव ऐकून माझ्या अंगावर शहारे यायला लागले.
रिकामी. हां हो.
जमा
खरं आहे, पण ही खरी परिस्थिती सांगितली.
का कळत नाही शेतकऱ्यांना हे?
आणि शेतकऱ्यां
तो म्हणतो दुधाला बाजार नाही आणि म्हणून मी वापरीत नाही आणि ते परवडत नाही आणि लय महाग आहे. हा, अरे तूच महाग झालाय आम्हाला आता.
आणि तुमच्या मिल्क चार्जरमुळे गोचिड सध्या कमी होते, होतच नाही शक्य.
होतच नाही गोचर शक्यतो होत
हा
नाही होत.
होतच
घाण कमी झाली, गोचिड कमी. जेवढे आपल्या संग विश्वासातली माणसं आहेत तेवढ्यांना मिल मिल्क चार्जर.
हे तिघं बी आपल्याकडे सोपले.
अहो आमच्या डॉक्टरची व्हिजिट करायचा गायांचा, त्या डॉक्टरनी मिल्क चार्जर चालू केलं.
हा हा
मागवलं. हा,
त्यांना म्हणलं एकदा चारून बघा तुम्ही. आणि ते आता मी बोलले होते पण आले नाहीत काय अजून. हा ते म्हणले खरंच रिझल्ट आहे.
बर बर बर.
मी म्हणलं खरंच रिझल्ट नाही, तुम्ही दुसऱ्याला जर जास्त प्रचार करता तर तुम्ही बंद पडताल.
तुमचा दवाखाना पण मी म्हणलं,
नाही नाही म्हणले आम्ही बंद पडून द्या, पण ही एक नंबर आहे, आपल्याला सगळ्याला प्रचार करायचा.
अरे बापरे, क्या बात आहे.
अरे त्यांचा बी स्वभाव एक नंबर आहे.
काय डॉक्टर राव, खरंच अशी माणसं आहे
हो
कोण डॉक्टर कोण होते?
जगात. लोक म्हणता
ते जयदीप डॉक्टर वायकर
जयदीप वायकर.
नाही आणि सर आहेत की
सोनेगावचे.
नाही नाही, लोक काय म्हणतात की जग चांगलं.
हो, आणि काय काय माणसं आहेत.
आता समजा पोलीस खातं आहे तुमचं, तुम्ही तर कोणाकडे चांगलं नजरेने पाहते नाही.
नाही नाही तरुण पिढी का ही खरी खरी
आरोपी दिसतो.
सगळे आरोपीच दिसतात. हा
आणि मग ते त्याशिवाय पर्याय पण नाही तुम्हाला.
बरे पहिले
कसं असतं तुमचं खातं असते, तुम्ही जर त्या दृष्टीने नाही पाहिलं तर तुम्हाला चोर कसा ओळखू येईल?
बरोबर आहे ना.
नाही काय
तर म्हणजे पहिली गोष्ट महत्वाची की आपल्याला एक कळणं गरजेचं आहे की तुम्ही जसं म्हटले की त्या डॉक्टरला सुद्धा तो म्हणतो की माझा धंदा बंद पडला तरी चालेल, परंतु हे रिझल्ट खूप चांगले आहे.
खूप चांगली. हा त्यांनी अहो पहिल्यांदा नेलं, एकाच गायला चारलं.
हे किती मोठी गोष्ट आहे.
म्हणले माझा काय विश्वास बसत नाही, पण तुम्ही विश्वासू माणसं आहेत म्हणून मी चारतो. मी म्हणलं एकाच गायला चारून बघा, दुसऱ्या गायला चार नका, मग तुम्हाला रिझल्ट समजन.
ओके,
अहो पंधरा दिवसात तर त्यांनी फोन केला, अजून एक बकेट आणता का आपल्याला? मी म्हणलं का हो?
डॉक्टरांनी,
<laughs> हो लगेच डॉक्टरनी फोन केला.
क्या बात आहे, एकदम जबरदस्त.
आणि तुमचं मिल्क चार्जर चारल्यापासून गाय कवाच माझी आजारी पडली. यंदा किती हिट होती, एकही गाय आजारी पडली नाही.
हा हा
नाही नाही आजारी नाहीत पडले.
नाही अजिबात अजिबात.
निमेटोड तसलं काय
दरवर्षी
हा दरवर्षी एकदा तरी खुरकूत आलं, ताप आली का दगडी झाली, हे असंच प्रॉब्लेम.
हे नाही. का सुजली. हा सगळं सगळं असले सगळं पडलं.
गोचड व्हायचे.
हा म्हणजे हा म्हणजे काही ना काही गरण आहेच.
हम्म
हा कमीत कमी आठ दिवस.
कारण म्हणजे पंचवीस टक्के डॉक्टरलाच जायचं.
हा हा हा
पंचवीस टक्के.
हा पंचवीस टक्के डॉक्टरला
आणि का मग तुम्हाला मला एक सांगा, आता तुम्हाला मिल्क चार्जर वापरतो मी, महाग नाही वाटत का
अजिबात नाही. मिल्क चार्जर उलट फायदा आहे, महाग नाही.
दुधात वाढ झाली सर.
ते उलट
डॉक्टरचे पैसे वाचले ना जायचे.
डॉक्टरचे पैसे वाचले.
अजून?
डॉक्टरचे पैसे वाचले नाही, लय टेन्शन आहे.
गायचं आरोग्य वाढलं, दूध वाढलं,
हा
दूध दूध वाढलं.
फॅट वाढली, डिग्री वाढली, चव वाढली दुधाची. दुधात अशी भाकर अशी चुरू चुरू खाऊ वाटते, काय सांगावं तुम्हाला, इतकी चव वाढली दुधात.
नाही नाही,
जर्सीचं दूध खरंच
हा म्हशीचं बी नाही जर्सी.
जर्सी जर्सीच.
मी तुम्हाला असे म्हणजे काय, हा
अतिशयोक्ती नाही आहे.
हा हा
नाही, मला मला सगळं माहिती आहे.
खरं परिस्थिती सांगतो.
यांना कळू द्या, यांना यांना यांना
यांना यांना कळ यांचे जे भेंदेत काय यांना कळू दे, आम्हाला त्यांना कळालं.
अहो मला सांगायचं काय, म्हणजे लोकांची काय दुर्दशा आहे बुद्धीची मला कळत नाही. खाऊ कोणाला घालायचे? आपल्या गाईला घालायचे का लोकांच्या गाईला घालायचे?
आपल्या गायला.
आपल्याच गाईला. बरं, त्या गाईने आपली कमीत कमी आपले काहीतरी दोन रोजीरोटीला काहीतरी पैसे दिले असतील, वासरू दिला असेल, काहीतरी थोडीफार प्रगती केली असेल, जगायला आधार दिला असेल, का तिला आपण आपल्या पदरचा घालतोय?
आणि एक गोष्ट, माझे वडील म्हणजे त्यांचं पंच्याहत्तर ऐंशी जेव्हा वय झाले त्यांचं, ही दूध चालू आधी त्यांचं गुडघं दुखायला लागले होते उली उली.
बर, हा हा,
आता ही मिल्क चार्जर चालल्यापासून ते दूध खाल्ल्यापासून त्यांचं गुडघं राहिलं. ते म्हणतात आला का माझं तू गुडघं मनानेच राहिलं डॉक्टरकडनं जाता. मी म्हणलं ही शंभर टक्के मिल्क चार्जरची पा पावर असणार.
मिल्क चार्जर ऐकलं का?
हा, बरोबर आहे.
हा,
आपल्याला सर बरं का, मी राशीनहून आणायचो, ते नव्हते का आपले, हा राशीन कर्जतवरून तिकडून आणायचो.
राशीन, हा हा, कर्जतवरून, हा हा,
आणि वीस बॅग आणली हा मी प पहिल्या स्टार्टिंगला, आणि ते वापर केला.
तुम्ही तुम्ही बर बर
आणि तुमची हिडो पाहिजे ना मी सारखे, हे रोग नष्ट होतो, ह्याने असं कमी होतं.
बर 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 बर,
मग दररोज बा संध्याकाळी झोपले की आपण ते बघत आणि बघायचं.
व्हिडिओ
ते बाय बाय माझं काय माहिती तुम्ही गुलगुल गुलगुल काय बघता का सारखं. मी म्हणतो तुला काय घेणार, यातना मला होत्यात.
<laughs> गुरु काय बघताय?
मग ही मला संधी संधिवात होती पंचवीस वर्ष.
बर बर, हा,
मग मी ते कांदे खाल्ले ना आपले, आज नष्ट काळ्याबरोबर आले एक नष्ट, आज एक एक गोळी मी खात नाही, चार वर्ष झालं संधिवात बिलकुल नाही, फक्त कांदाच वैदिकचा, फक्त काहीच घेणं.
संजयच फक्त कांदा आपला वैदिकचा. क्या बात,
लगेच निर्णय केला की आपण सोपाच घ्यायचा, जग करू नाही करू आपण करायचं, हा आरोग्य म्हणून करायचं, बाकीच्याच आपल्या विश्वासाची गरज नाही, कोणाला घ्यायची जवळ घ्यायची गरज नाही.
एक आरोग्य म्हणून करायचं नाही म्हणून तुम्ही एवढी गॅरंटी घेता ना
हा म्हणून मग मी
हो,
गाईची, पिकाची.
करणे हा कोणाची, हा
मला दम दिलता, गाय भरून देईन, दम दिलता, तू फक्त वापर.
जे जे आपल्या कॉन्टॅक्ट मधले माणसं आहेत का,
सरांनी मला इतका दम दिलता.
प्रत्येक जर डिस्ट्रीब्युटर जर असं वागायला लागला तर तुम्हाला काय वाटतं, शेतकरी क्रांती नाही होणार?
हा कांती लय होणार ना. मग मी मी सगळ्याला हात जोडतो यार, तुम्ही माझ्या मागं पाठिंबा का सगळे साथ द्या, मी टोंग करतो सगळ्याला, मी आहे तुमच्या मागं का.
लय लवकर होणार. जामखेड तालुका सुजलाम सुफलाम करूया.
सुधराम सुफलाम करूया,
या बात, येस.
पहिली गोष्ट ही जी काय डॉक्टरची भरती आहे का सगळी बंद होणार. हे आपलं जर प्रोजेक्ट वापरलं
म्हणजे ती बी ती पण आणि म्हणजे जनावरांसाठी तर आहेच, परंतु माणसांसाठी सुद्धा.
हायच, माणसं सध्या डॉक्टर बंद होणार.
आणि मी काय म्हणतो बघा, डॉक्टरची तर गरजच आहे आपल्याला. बघा, हे क्षेत्र गरजेचं आहे, अडीनडीला, ऍक्सिडेंटला, फार मोठमोठ्या आजारांना त्यांची गरजच आहे आपल्याला.
हम्म. हा हाय हा
गरज आहे आपल्याला.
परंतु बाकी सगळ्या गोष्टी आहेत ना, डिलिव्हरी आहे, हे आहे, ते आहे, किरकोळ कारकोळ आजार आहे.
हम्म.
परंतु ज्या पद्धतीने आज जो लोक अन्न कमी औषध जास्त खाऊ राहिले, हा
हो
हम्म, हम्म, बरोबर आहे.
रोज गोळ्या खा.
लय डायबिटीस.
जनावराला बिचाराला त्या खायला कमी, खुराक कमी, औषधच जादा आहे.
हा हा
काय काय म्हणणं तुमचं? ह्या मातीला, ह्या झाडांना पोषण कमी, फवारे जादा आहे.
हो
हो हो.
अहो तुमचं लक्षात आलं का, आमची गाया बी लवकर गाभण राहत नव्हत्या. येल्यापासनं सहा सहा दहा दहा महिने जायचं तरी गाय गाभणच राहत नव्हती. तुमचं मिल्क चार्जर चालू केलं मग दो
तुम्ही आमचं म्हणाव,
<laughs> आमचं म्हणा, तुम्ही त्यांचे ते जाता.
तुम्ही आमच्या बरोबर आपलं
आपलं मिल्क चार्जर चालू केलं का दोनच महिन्यात गाय गाभण राहील.
आपल्या कंपनीला म्हणा.
दोनच महिन्यामध्ये किती समस्या दूर झाल्या तुमच्या.
हा, किती समस्या, लय आनंद.
बरं, तुम्हाला आनंद किती झाला असेल त्याचा?
मग हे आनंदात माझं बोलणंच किती आनंदात आहे. मी <laughs> बोलतोय ही सगळं रिअल बोलतोय आणि आनंदात आनंद आहे त्याचा खरंच.
त्याचा आनंद येतो. खरंय खरंय.
हा, आणि मीच काय अजून दुसऱ्याने वापरून द्या तितकाच तुम्हाला आनंदात सांगणार तो, हे गॅरंटेड.
त्याच्यामुळे प्रेरित केलं तुम्ही काय जोडीदाराला? काय बात करता, क्या बात है.
हा.
येस.